स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध मागण्यांसंदर्भात रेशन दुकानदार संघटनेचे धरणे आंदोलन. याबाबत वृत्त असे की राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यांवर राज्य शासनाने लक्ष वेधण्याकरिता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्रिस्तरीय आंदोलन करण्यात येणार आहे. याचा एक भाग म्हणून आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. धुळे जिल्हा रेशन संघटना अध्यक्ष मधुकर रंगराव पाटील यांनी या आंदोलनात सहभागी रेशन दुकानदारांच्या प्रश्नांना वाचा फोडली. यावेळी धुळे तालुका अध्यक्ष विलास अण्णा चौधरी, धुळे जिल्हा सचिव प्रदीप पाटील, शिंदखेडा तालुका अध्यक्ष आर आर पाटील, शिरपूर तालुका अध्यक्ष राजू टेलर, साक्री तालुका अध्यक्ष बाईदास पाटील आदी सर्व पदाधिकारी लक्ष्मण वाघ, राजू पटेल, महेश पारस, मनीष पटेल, अमृतकर पारस, महेश नेरकर, संदीप हटकर आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यात प्रामुख्याने अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या प्रमुख मागण्यांमध्ये कमिशनमध्ये वाढ करणे, धान्य मोजून व स्वच्छ मिळणे, के वाय सी मोबदला द्या, गोदामातून धान्य जूट करण्याबाबत, जूट वारदाण्यात मिळण्याबाबत, दरमहा वितरणासाठी धुळे तालुक्यात कमी केलेले नियतन ई डी वन प्रमाणे शंभर टक्के देणे, कमिशनचे पैसे दरमहा पाच तारखेला खात्यात जमा करा, अशा प्रमुख सहा मागण्या, त्याचबरोबर विविध मागण्यांसंदर्भात सदर आज धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
उपयोग अशा आहे का आगामी विधानसभा निवडणुका आहेत आणि यावेळी आज पावसाळी अधिवेशन हे सुरू आहे. ही एक मोठी आशा या राशन दुकानदार प्रतिनिधींना यांनी बाळगलेली आहे आणि शासनाने ती कुठंतरी एक फुल नाही तर फुलाची आम्हाला प्राप्त करून द्यावी. आपल्या भरपूर मागण्या आहेत, त्याच्यात प्रमुख मागणी आहे पन्नास रुपये कमिशन दरवाढीची पर क्विंटल. मागे दीडशे रुपये प्रति क्विंटल अनुदान मिळत होतं, त्याच्यावर काही भागत नाही, महागाई वाढलेली आहे म्हणून पन्नास रुपये मागणी केलेली होती. तुर्तास दिल्ली गव्हर्नमेंटने ते मान्य पण केलं होतं, परंतु ते अंमलात आणलं नाही. तीन वर्षापूर्वी वीस रुपये देण्याचे ठरवलं होतं, ते सुद्धा अंमलात आलं नाही. फक्त शासन आजपर्यंत दहा वर्षापासून गाजर दाखवत आलेलं आहे, याच्या व्यतिरिक्त काही एक दिलेलं नाहीये. म्हणून रेशन दुकानदार सरळ म्हणावं लागतं लोकशाहीमध्ये, आपण निवडून देऊ शकत नाही परंतु पाडू नक्की शकतो, एवढी ताकद या रेशन दुकानदारांमध्ये आहे. हे अजून बऱ्याच प्रतिनिधींच्या लक्षात आलेलं नाहीये. झटके लागतायत, झटके लागतील, झटके लावूच. ही शेवटची संधी त्यांनी गमावू नये आणि आम्हा गरीब रेशन दुकानदारांना कमीत कमी न्याय द्यावा. अहो, आमचा दुश्मन कोणीच नाहीये. अंगणवाडीच्या महिला भगिनी दहा हजारचा मोबाईल, लॅपटॉप, मानधनात वाढ, आता लाडकी बहीण हा या अशा योजना आहेत, त्यांना पंधराशे कोणाला काय, म्हणजे कमीत कमी आम्ही पण एक लोकशाहीचे घटक आहोत. आम्ही सुद्धा जनतेची सेवा करतो, विनामूल्य सेवा करतो. आताच ताजं उदाहरण पहा, अख्खं जग पाहतं, ई केवायसीचे कामं सुरू आहे. एक नवा पैसा आम्ही ग्राहकांकडून न घेता सुरत, मुंबई, नाशिक वरून इतरत्र राज्यातून जे बंधू येतात कार्डधारक केव्हाही फोन करतात, आम्ही केव्हाही त्यांच्यासाठी मशीन चालू करतो आणि त्यांचे नुकसान होऊ नये एवढी काळजी घेतो, ते बी विनामूल्य. मग एवढा परिश्रम कोण करतं? साधा शेतात मजूर येतो, तीनशे रुपये रोजाने, त्याला रात्री पहिले ॲडव्हान्स द्यावं लागतं, मोटरसायकल घेऊन त्याच्या घरी सकाळी जावं लागतं, तेव्हा तो शेतावर येतो. आणि आम्ही तीन ते पाच महिने धान्य मोफत वाटप करतो तरी कमिशन मिळत नाही. कोणतंही काम आम्ही मोफत करतो तरी कमिशन मिळत नाही. धान्याचा मोबदला वाढून मिळत नाही वर्षानुवर्षे. मग ही शोकांतिका नाही तर काय वाटतं का लोकशाही राज्यात जगतोय असं? तर कुठंतरी शासनात जाग यावी. आम्ही विनंतीपूर्वक निवेदन देतोय, शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने निवेदन.
एकजूट होत नाही आणि आपल्या मागण्या चांगल्या जोराने मागणी करत नाही तोपर्यंत ही अशीच परिस्थिती निर्माण राहणार आहे. शासन सगळ्यांना भरभरून सगळं काही देत आहे, फक्त तीन लोकांसाठी देण्यासाठी शासनाजवळ तिजोरी खाली आहे आणि तिघं लोक म्हणजे हे देशाचे फार महत्त्वाचे घटक आहेत. एक शेतकरी, शेतकऱ्यांसाठी देण्यासाठी यांच्या तिजोरीत पैसा नाही. एक त्यांनी एक एक वर्ष सहा सहा महिने आंदोलन केलं तरी त्यांनी शासनाने एक रुपया त्यांचा विचार केला नाही व एक रुपया दिला नाही, त्यांना उलट अतिरेकी घोषित केलं. म्हणजे अशा प्रकारे तसंच जे देशाच्या संरक्षण खात्यामध्ये जे बॉर्डरवर आज सैनिक देशासाठी जीवाचं बलिदान देत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या शासनाला देण्यासाठी त्यांच्याकडे काहीच नाही. तसेच रेशन दुकानदारांनी करोना काळामध्ये सगळे लोक घरात बसले होते, पण दुकानदार हा जीवाची बाजी लावून जीवाची पर्वा न करता प्रत्येक घरामध्ये धान्य पोहोचवण्याचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलं. पण एकही राजकीय पुढाऱ्यांनी किंवा एकही अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्या कुठल्याही व्यक्तीने त्यांचा वाह केला नाही किंवा त्यांचं कौतुक केलं नाही. पण ज्यांनी आरोग्य सेवावाल्यांना त्यांना पन्नास हजारची पॉलिसी दिली, दुकानदारांच्या बाबतीत असं का, शेतकऱ्यांच्या बाबतीत असं का? आणि जे आपले बॉर्डरवर काम करतात त्याच्यामुळे आपण शांत झोपतो, त्यांच्यासाठी या तीन लोकांसाठी शासनाजवळ वेळ आणि पैसा, ज्यावेळेस यांनी मागणी केली की त्यावेळेस यांच्याजवळ पैसा राहत नाही. नेमकं शासनाचं धोरण काय चालतं हेच कळत नाही आणि मागणी कशी करायची आणि कशा पद्धतीने करावी हेच कळत नाही. का की शासनाला वारंवार आता मागच्या वेळेस ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, याच जागेवर आंदोलन केलं होतं, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलन झालं, त्यावेळेस शासनाने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पन्नास रुपये वाढवून देऊ. पण आज पाहतो एक वर्ष झालं, पन्नास रुपये तर जाऊ द्या, पण साधी चर्चा करायला सुद्धा त्यांच्याजवळ वेळ नाही. म्हणजे अशा प्रकारे जी दडपशाही ज्यांच्यावर करायची त्यांच्यावर करताच आहेत आणि ज्यांना भरभरून द्यायचं त्यांना देतच आहेत. ही जी पद्धत आहे ही पद्धत फार चुकीची आहे शासनाची आणि या शासनाच्या विरुद्ध आम्ही जे आंदोलन मागणीसाठी करतोय हे आमचं कुठेतरी शिक्षित झालं पाहिजे. म्हणून प्रत्येक दुकानदारांनी एकजूट राहून एक दिलाने काम केलं पाहिजे आणि आपल्या मागण्या रास्त आहेत हे सगळ्यांना कळतंय. आपले प-, पत्रकार बंधू आहेत यांना सुद्धा माहिती आहे आपण आज जीवाची बाजी लावून सगळे कामं करतोय. आज केवायसी करण्यासाठी आपल्याला एक रुपया मानधन न देता फक्त आपण कमिशनवर काम करतोय. जे तुटपुंजे कमिशन आहे त्याच्यामध्ये आपलं घर उपयोग भागू शकत नाही. जर चांगला अभ्यास केला, सगळे स्टेशनरी, लाईट बिल वगैरे सगळे हिशोब जर केला तर आपल्या हातात काहीच राहत नाही. आणि परत आणि हीच जाणीव आपण लक्षात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि केवायसी करताना आपण कुठल्या पद्धतीने एक रुपया न घेता जर याच जागेवर कुठल्या अधिकाऱ्याची दुसऱ्या अधिकाऱ्याची जर ड्युटी लावली असती तर त्यांना मानधन दिलं असतं किंवा त्यांना काहीतरी पैसे दिले असते. आज निवडणूक ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस अधिकाऱ्याची नेमणूक होते, त्यांना हजार हजार दोन दोन हजार रुपये बारा तासाचे म्हणजे आठ तासाचे पैसे मिळतात. पण आपल्याला आपण एवढी जीवाची बाजी का लावून काम करतोय. मागे आम्ही डाटा एंट्रीचं काम केलं त्यावेळेस देखील शासनाने आम्हाला एक रुपया आणून फेकला नाही. म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकट कामं करून घेत आहे पण त्याचा मोबदला द्यायला तयार नाही. आणि ते आपली मागणी ही एकदम सत्य आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, अधिकाऱ्यांना माहिती आहे, पण ते असे ठोसपणे असं कुठलं बोलू शकत नाही आणि कुठं मागू शकत नाही का की आपण कमी पडतोय. आणि ही आपली कमी पडण्याची उणीव कुठेतरी भासली ती पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही आणि ती पूर्ण करू आणि आपली मागणी रेटून नेऊ जोपर्यंत घेता येईल तोपर्यंत.